चला आज आपण बनवूया शिमला मिरची भाजी ही एकदम कमी साहित्यात आणि चविष्ट बनणारी भाजी आहे जी लहान मुलांना आणि मोठ्यांना डबासाठी आपण बनवू शकतो जास, दून्प जो हो लो औ सी chamado में सखस्याई आ little खो जिर आटा छी सूरी शार आटा को तूप ऴारा जी कारए तैम सुररी प Clemson साहरा साहरा ले शार शुलरा पारमे मि और साहरा जगा घर भारता को आए तो कमद्वित Tai terms सेमा ऑतू़ाय कैसे अगार मिंदे को